Dombivli शहरात महानगर गॅस कंपनीच्या माध्यमातून पाईपद्वारे गॅस धारकांना गॅस वितरण करण्याची कामं मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. यासाठी कंपनीने रस्तोरस्ती गॅस पाईप टाकण्याचं काम सुरू केलंय. या कामाकरिता रस्त्यात खोदकाम देखील होत आहे. मात्र आता हे खोदकाम सुरू असताना खड्डे बुजवण्यासाठीचं काम अर्धवट अवस्थेत असून याचा त्रास सामान्य नागरिकांना होत आहे. या खड्ड्यात पडून नागरिक व वाहन चालक जखमी होण्याची शक्यता आहे. तर dombivli पूर्वेकडील रहदारीच्या रॉकेल डेपो चौकात एकनाथ म्हात्रे नगर गेट समोर गॅस पाईप कामामुळे खड्डे खणले आहे. ज्येष्ठ नागरिक, महिला व मुले या खड्ड्यातून पडून जखमी होत आहे. याशिवाय परिसरातील वाहने या खड्ड्यात अडकून पडल्याने अपघात होण्याची शक्यता ही नाकारता येत नाहीये. तर महावितरण कंपनीने अशा प्रकारे होणाऱ्या खड्डे बुजवण्यासाठीचा भरणा पालिका प्रशासनाकडे सुपूर्द केल्याचं महानगर गॅस कंपनीचे अधिकारी सांगत असून खड्डे बुजवणे पालिकेची जबाबदारी असल्याचं सांगून हात झटकत आहे. मात्र अशा दोन प्रशासनाच्या कात्रीत अडकून सामान्य नागरिकांना झगडावं लागत आहे. पालिका प्रशासनाकडून याकडे लक्ष देण्याची मागणी करदाते डोंबिवलीकर नागरिक करत आहे. याबाबत शिवसेना कल्याण ग्रामीण तालुका प्रमुख तथा माजी नगरसेवक महेश पाटील यांनी महानगर गॅस अधिकाऱ्यांना याविषयी जाब विचारून लोकांच्या जीवाशी खेळू नका असा इशारा देखील दिला आहे.
पडला तुंबलेला, त्याच्यात एका दोघांची गाडी फसले, चाका हे झाली, अडकली.
काय काय मागणी कराल महापालिकेकडे?
मागणी काय, त्याने होता तेवढं लवकर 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 ह्या करून द्यायचा, रिपेअर करायची येऊन.
खड्डे बुजवतात का ते येऊन लवकर?
खड्डे कुठे बुजवतात लवकर? आता किती महिने झाले हे पाईपलाईनीचं काम करून, किती महिने झाले आहेत खोदून ठेवल्यात. आणि आता हे पावसाळ्यात काय होणार आहे?
ठीक आहे, बोला.
हं. हॅलो ना.
काय नाव तुमचं?
हां, सुलभा सुभाष खैर, एकनाथ सावळीमध्ये राहते मी. आणि इथे आता गॅस लाईनीचं काम झालं आहे, पण ते आणि गेटवरच आहे आमच्या ते, पण ते खड्डे खोदून ठेवले ना, त्याच्यात फक्त मातीच टाकले ते. त्याच्यावरती जरा पूर्ण व्यवस्थित काम केलं पाहिजे ना. आता पावसातून लोक पण पडले एक दोन, गाडी पण खाली गेले, तर लवकर काम व्हायला पाहिजे ना, कारण तसंच टाकून अर्धवट गेले. तर पूर्ण झालं तर बरं होईल.